नमस्कार. विसाव्या शतकात रसायनशास्त्रानं म्हणजे केमिस्ट्रीनं अक्षरशः चमत्कार घडवले. पण म्हणतात ना, प्रत्येक चमत्काराची एक किंमत असते. आज आपण याच दुधारी तलवारीची गोष्ट पाहणार आहोत. म्हणजे विचार करा, एकीकडे जगाला घडवणारी आणि दुसरीकडे पर्यावरणाला धोका पोचवणारी हीच Chemistry स्वतःमध्ये बदल करून स्वतःला दुरुस्त करू शकेल का? हा प्रश्न फक्त विज्ञानाचा नाहीये, तर आपल्या सगळ्यांच्या भविष्याशी जोडलेला आहे. चला तर मग विसाव्या शतकात एक फेरफटका मारूया. या शतकाला जे रासायनिक शतक किंवा केमिकल सेंचुरी म्हटलं तर ते अजिबात चुकीचं ठरणार नाही. बघूया तरी कसं या केमिस्ट्रीने आपलं आयुष्य मुळापासून बदलून टाकलं. जरा कल्पना करा, आपल्या आजूबाजूला किती गोष्टी प्लास्टिकच्या आहेत. पॉलिमर्स नावाच्या या जादुई साखळ्यांनी आपल्याला एक अशी गोष्ट दिली जी स्वस्त होती, टिकाऊ होती आणि आपल्याला हव्या त्या आकारात बदलता येत होती. खरं तर ह्या एका शोधाने अख्खं जगच बदलून गेलं. आणि मग मग आला एक सुपर हिरो, डीडीटी. दुसऱ्या महायुद्धानंतर मलेरिया आणि टायफससारख्या भयंकर आजारांना संपवण्यासाठी हे डीडीटी म्हणजे एक वरदानच ठरलं. लाखो लोकांचे प्राण वाचले. सुरुवातीला तर सगळ्यांना वाटलं की माणसाने आता रोगांवर कायमचा विजय मिळवलाय. आणि हे सगळं काही फक्त प्लॅस्टिकच्या पिशव्यांपुरतं मर्यादित नव्हतं हं. जरा या तक्त्याकडे बघा. पीव्हीसीचे पाईप्स, ज्यामुळे घराघरात पाणी पोचलं, किंवा युरिया फॉर्मॅल्डिहाइड रेझिनपासून बनलेली न तुटणारी भांडी. आपलं स्वयंपाकघर, आपलं घर, अक्षरशः सगळंच या पॉलिमर्सनी व्यापून टाकलं होतं.
पण प्रत्येक गोष्टीला एक दुसरी बाजू असतेच. या सगळ्या चमत्कारांची एक गडद, एक काळी बाजू ही होती जी हळूहळू जगासमोर येऊ लागली आणि हाच होता तो एक विषारी वारसा.
आपले पृथ्वीभोवती एक संरक्षक कवच आहे, ओझोनचा थर. पण सी एफ सी म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बन्स नावाच्या रसायनांनी ह्याच कवचाला छिद्र पाडायला सुरुवात केली. हे सी एफ सी वातावरणात वर जातात, सूर्यकिरणांमुळे तुटतात आणि त्यातून जो क्लोरीनचा एक अणू बाहेर पडतो ना, तो ओझोनचे हजारो रेणू नष्ट करू शकतो. विचार करा, ही किती भयानक साखळी प्रतिक्रिया असेल.
आणि गंमत बघा, ज्या सी एफ सीजना आपण सुरक्षित आणि स्थिर आहेत म्हणून फ्रीज आणि स्प्रेच्या डब्यांमध्ये वापरत होतो, तेच आपल्यासाठी सगळ्यात मोठा धोका बनले. त्यांचा हाच स्थिर स्वभाव त्यांना वातावरणात अनेक वर्ष टिकवून ठेवत होता, जिथे ते शांतपणे आपलं एकच काम करत होते, ओझोनचा नाश.
डीडीटीच्या बाबतीतही अगदी तसंच झालं. त्याचा जो गुण होता तोच त्याचा अवगुण ठरला. ते पाण्यात किंवा जमिनीत लवकर विघटितच होत नव्हतं आणि त्यामुळे लहान माशांपासनं मोठ्या पक्ष्यांपर्यंत सगळ्यांच्या शरीरात अन्नसाखळीतून ते जमा होत गेलं. एकेकाळचा सुपरहिरो आता एक विलन बनला होता.
पण म्हणतात ना, चुकांमधूनच शहाणपण येतं. शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की आता रसायनशास्त्र करण्याची पद्धतच बदलावी लागेल आणि यातूनच जन्म झाला एका नव्या विचारधारेचा, एका नव्या क्रांतीचा.
पॉल टी अनास्तास सारख्या शास्त्रज्ञांनी एक नवीन नियमावलीच तयार केली. त्यांचं म्हणणं सोपं होतं, समस्या निर्माण झाल्यावर त्यावर उपाय शोधण्यापेक्षा समस्या निर्माणच होणार नाही अशी रसायनं बनवा. म्हणजे सुरुवातीपासूनच डिझाईनच्या पातळीवरच जबाबदारीने विचार करायचा. तर या नव्या नियमावलीचा आत्मा काय आहे? तर ही बारा तत्वे. त्यातली काही प्रमुख तत्वे आपण पाहूया. पहिलं, अणुअर्थव्यवस्था, म्हणजे कमीत कमी कचरा निर्माण करायचा. दुसरं, सुरक्षित रसायनं, जी आपलं काम करतील पण विषारी नसतील. आणि तिसरं, नूतनीकरणक्षम कच्चा माल, म्हणजे निसर्गात आणून जेवढं घेऊ तेवढं परत देण्याची सोय असली पाहिजे. यातली अणुअर्थव्यवस्था ही संकल्पना तर खूपच भारी आहे. असं समजा की आपण केक बनवतोय आणि आपली रेसिपी इतकी परफेक्ट आहे की भांड्यात कणभरही पीठ किंवा साखर शिल्लक राहत नाही. सगळं काही केकमध्ये वापरलं जातं. ग्रीन केमिस्ट्रीलाही नेमकं हेच हवंय, शून्य कचरा. आणि पारंपरिक पद्धतींमध्ये कचरा किती होतो? तर हा आकडा बघा, एक ब्रोमोब्युटेन बनवताना तब्बल एकोणपन्नास पॉईंट एक्क्याऐंशी टक्के अणू वाया जातात. म्हणजे वापरलेल्या साहित्यापैकी जवळपास अर्ध साहित्य थेट कचऱ्यात जातं. हे किती मोठं नुकसान आहे, नाही का? ग्रीन केमिस्ट्रीसोबतच आणखी एक क्षेत्र आहे जे आपल्या भविष्याला आकार देत आहे. हे क्षेत्र आपल्याला गोष्टी अतिशय सूक्ष्म म्हणजे आण्विक पातळीवर पाहण्याची आणि बनवण्याची शक्ती देतं. यालाच नॅनो केमिस्ट्री म्हणतात. म्हणजे एक ते शंभर नॅनोमीटरच्या स्केलवर काम करणं. आता एक नॅनोमीटर किती लहान असतो? तर आपल्या केसाच्या जाडीच्या जवळपास ऐंशी हजार पटीने लहान. आणि गंमत म्हणजे या पातळीवर पदार्थांचे गुणधर्म पूर्णपणे बदलून जातात. आणि हे काही भविष्यातलं विज्ञान नाहीये, ते आज आपल्या आयुष्याचा भाग बनले. आपण जे सनस्क्रीन लावतो त्यातले झिंक ऑक्साईडचे नॅनोकण त्वचेचं संरक्षण करतात. पाणी शुद्ध करण्यासाठी चांदीचे नॅनोकण वापरले जातात. इतकंच काय, आता तर स्वतःहून स्वच्छ होणारे पृष्ठभागही बनवले जात आहेत. आणि याची प्रेरणा कुठून मिळाली असेल? तर निसर्गाकडून. कमळाचं पान पाहिले कधी? त्यावर पाण्याचा एक थेंबही टिकत नाही. तो घरंगळून जाताना सगळी धूळ घाण सोबत घेऊन जातो. यालाच लोटस इफेक्ट म्हणतात. शास्त्रज्ञांनी नेमकी हीच रचना नॅनो पातळीवर तयार केली आणि स्वस्वच्छ होणारी सामग्री बनवली. खरंच किती अद्भुत आहे हे! तर एकीकडे ग्रीन केमिस्ट्री आणि दुसरीकडे नॅनोसायन्स, हे दोन्ही मिळून एक चांगलं, सुरक्षित आणि अधिक कार्यक्षम जग घडवत आहेत. रसायनशास्त्राची ती दुधारी तलवार आता अधिक काळजीपूर्वक आणि जबाबदारीने वापरली जात आहे. पॉल अनास्टास यांच्या शब्दात सांगायचं झालं तर ग्रीन केमिस्ट्रीचा आत्मा हाच आहे, पर्यावरणाची आणि मानवी आरोग्याची काळजी घेणारी रसायनं तयार करणं. हे फक्त चुका सुधारण्याबद्दल नाही, तर मुळात चुकाच होऊ न देण्याबद्दल आहे. हा दृष्टिकोनातला एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. विसाव्या शतकात रसायनशास्त्राने जगाला बदललं. आता एकविसाव्या शतकात ते स्वतःला बदलत आहे. पण खरा प्रश्न हा आहे की यापुढे येणारी रासायनिक क्रांती कशी असेल, ती आपल्यासाठी आणखी कोणते चमत्कार आणि कोणती आव्हानं घेऊन येईल, यावर विचार करायलाच हवा.